हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघतो आहे पनीर भुर्जी रोल. अतिशय इझी आणि मुलांना खूप आवडतील असे हे रोल आहे. हे रोल करण्यासाठी आपण आधी चपाती घेतलेली आहे. त्यामध्ये आपण ही पनीरची भुर्जी जी केलेली आहे ती टाकणार आहे. यामध्ये तुम्ही पनीर भुर्जीच्या ऐवजी अंडा भुर्जी किंवा कुठली पण बटाट्याची भाजी हे पण भरून तुम्ही हे रोल करू शकता. त्यानंतर घरामध्ये ज्या ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या टाकायच्या. त्यानंतर कांद्याचे स्लाईस, टमॅटोचे स्लाईस, वरतून चाट मसाला टाकणार आहे आणि वरून असं भरपूर आपण चीज टाकणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही कुठली पण भाजी भरून मुलांना रोल करून दिले तर ते मुलं आवडीने खातील. चीज वगैरे टाकल्यामुळे मुलांना जास्त आवडतात. बघू शकताय, छान चीज टाकून आपण रोल बंद करून घेतलेला आहे. आता आपण तव्यावर बटरवर छान हे रोल भाजून घेणार आहे. नुसती भाजीपोळी खा म्हटलं की मुलं पण खूप कंटाळा करतात, त्यामुळे त्याला थोडासा वेगळा टच केला की मुलं पण आवडीने खातात आणि हेल्दी पण त्यांच्या पोटामध्ये जातं. बघू शकताय, छान बटरवर मी आता ह्या दोन्ही साईडने हे रोल भाजून घेणार आहे. रेग्युलरचीच भाजीपोळी तुम्ही जरा वेगळ्या पद्धतीने सर्व केली तर मुलं पण खूप आनंदाने खातात आणि रोल वगैरे म्हटलं की मुलं एकदम खुश होऊन जातात. छान दोन्ही साईडने आता एकदम छान क्रिस्पी असं आपण हे रोल भाजून घेणार आहे. बघू शकताय, या साईडने व्यवस्थित झालेले आहे क्रिस्पी एकदम. असेच आता आपण दुसऱ्या पण साईडने करून घेणार आहे. बघून घेऊ, दोन्ही साईडने आपले रोल एकदम छान झालेले आहे. आता आपण ते प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. एकदम गरमागरम असे आपले पनीर भुर्जी रोल तयार आहे. तुम्ही सॉससोबत, हिरवी चटणी कशाही सोबत हे सर्व करू शकता. बघू शकताय किती छान टेम्पटिंग दिसत आहे. अतिशय टेस्टी आणि अतिशय इझी अशी ही रेसिपी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.